नमस्कार सर्वांचे विद्यार्थ्यांनो, R G academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा कोळी तुमचे सहर्ष स्वागत करते. कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, मराठी व्याकरण हे तेच आहे, टी सी एस पॅटर्न असो किंवा I B P S pattern असो. तर आज आपण वाक्याचे प्रकार पाहणार आहोत. मग वाक्य म्हणजे काय, तर एक विशिष्ट शब्दरचना किंवा त्या वाक्याला काही जर अर्थ असेल तर त्याला आपण वाक्य असे म्हणतो. मग वाक्याचे प्रकार किती आहेत, तर वाक्याचे प्रकार दोन पडतात. वाक्याचे प्रकार किती पडतात? दोन. पहिला आहे अर्थावरून पडणारे प्रकार. पहिला कोणता प्रकार आहे? अर्थावरून पडणारे प्रकार. मग हे किती आहेत? अर्थावरून पडणारे पाच प्रकार आहेत, ते आपण सर्वच कव्हर करणार आहोत. दुसरा आहे विधानांवरून किंवा म्हणजेच किंवा नाही विधानांवरून म्हणजेच संख्येवरून पडणारे प्रकार. मग त्या वाक्यामध्ये किती वाक्य आहेत याच्यावरून म्हणजे त्या वाक्याच्या संख्येवरून पडणारे प्रकार, यालाच काय म्हणतात तर विधानांवरून किंवा संख्येवरून पडणारे प्रकार. मग हे किती आहेत तर तीन आहेत, ते देखील पाहूयात. चला तर मग पहिला प्रकार आहे वाक्याचा अर्थावरून पडणारे प्रकार. मग अर्थावरून पडणारे प्रकार किती आहेत? पाच. त्याच्यातील पहिला प्रकार आहे विधानार्थी वाक्य. मग विधानार्थी वाक्य म्हणजे काय, ते कसं ओळखायचं? चला तर आपण त्याची व्याख्या आणि ट्रिक देखील पाहूया. मग विधानार्थी वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्यास काय म्हणतात? विधानार्थी वाक्य असे म्हणतात. मग याची एक छोटीशी ट्रिक देखील सांगेल मी तुम्हाला. याची ट्रिक अशी आहे, या वाक्याची सुरुवात कर्त्याने होते व शेवटी पूर्णविराम देतात. सुरुवात कशाने आहे? कर्त्याने आहे आणि शेवटी पूर्णविराम देतात. कोणतीही माहिती सांगणारे वाक्य हे काय काय असते? विधानार्थी वाक्य असते. कोणतीही माहिती सांगणारे वाक्य विधानार्थी असते. मग उदाहरण देखील घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बाबा शेतात गेले. दुसरं वाक्य आहे मी इयत्ता दहावीत आहे. तिसरं उदाहरण घेऊया, मी पुस्तक वाचत आहे किंवा मी व्याकरण शिकत आहे. हे कोणतीही माहिती देणार किंवा ज्या वाक्यात केवळ विधान केलेलं आहे किंवा त्या काय केलेलं आहे, माहिती सांगत आहे, काहीतरी माहिती सांगत आहे, त्यास आपण काय म्हणतो, विधानार्थी वाक्य असे म्हणतो. लक्षात आलं का तुमच्या विधानार्थी वाक्य म्हणजे काय? नसेल आलं, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, आपण त्याचं देखील उत्तर देऊया. चला पुढील प्रकार पाहूया. चला पुढील दुसरा प्रकार आहे अर्थावरून पडणाऱ्या वाक्याचा दुसरा प्रकार आहे प्रश्नार्थक वाक्य. मग प्रश्नार्थक वाक्य याच्या नावातच याची व्याख्या आहे विद्यार्थ्यांनो. मग प्रश्नार्थक वाक्य म्हणजे काय, तर ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो, म्हणजेच ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो त्यास काय म्हणतात, प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात. मग प्रश्नार्थक वाक्य ओळखण्याचं काही अडचण नाही सर्वांना, प्रश्न विचारलेला हे तर सर्वांच्याच लक्षात येतो. तर चला तरी देखील आपण उदाहरण घेऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करूया. मग पहिलं उदाहरण आहे, तू अभ्यास केलास का? का प्रश्न विचारला आहे, म्हणजेच हे काय आहे तर प्रश्नार्थक वाक्य आहे. पुढील दुसरं उदाहरण आहे, तुला परीक्षेत किती मार्क्स मिळाले? तुला परीक्षेत किती मार्क्स मिळाले प्रश्न आहे. तू अभ्यास केलास का हा देखील काय आहे तर प्रश्न आहे. तू एवढा वेळ कुठे होतास हा देखील प्रश्नच आहे. मग ज्या वाक्यातून प्रश्न विचारलेला असतो त्यास प्रश्नार्थक वाक्य असे म्हणतात. चला तर प्रश्नार्थक वाक्याचा जर डाऊट तुमचा क्लिअर झाला असेल तर पुढील तिसरा प्रकार आहे उद्गारार्थी वाक्य. अर्थावरून पडणारा वाक्याचा प्रकार तिसरा उद्गारार्थी वाक्य. हा देखील प्रकार तितकाच ओळखण्यास सोपा आहे, जसा प्रश्नार्थक वाक्य आहे तसंच उद्गारार्थी वाक्य देखील ओळखायला खूप सोपं आहे. ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो, ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो त्यास उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. उद्गारार्थी वाक्याचं चिन्ह तर तुम्हाला माहीतच असेल. मग हे आहे उद्गारार्थी वाक्याचं चिन्ह, प्रश्नार्थक चिन्ह. मग उदाहरणार्थ अबब केवढा मोठा साप, अबब केवढा मोठा साप, हे काय आहे? उद्गार. म्हणजे काय झाला आहे? भावनेचा उद्गार काढलेला आहे, त्यास उद्गारार्थी वाक्य असे म्हणतात. शी काय हे अक्षर, शी काय हे अक्षर, उद्गारार्थी वाक्यात देखील तुमच्या लक्षात आलं असेल विद्यार्थ्यांनो. आता आपण पुढील चौथ्या प्रकाराकडे वळूया. जर काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.
चला तर अर्थावरून पडणाऱ्या प्रकाराचा चौथा होकारार्थी प्रकार आहे. होकारार्थी त्याच्या शब्दातच याची व्याख्या आहे होकार. होकार म्हणजेच काय, तर ज्या वाक्यात होकार दर्शविलेला असतो त्यास होकारार्थी वाक्य असे म्हणतात. होकार म्हणजे हो, होकार आहे त्या वाक्यातून, त्या वाक्याला होकारार्थी वाक्य असे म्हणतात. उदाहरण घेऊया म्हणजे लक्षात येईल. मी आज पुण्याला जात आहे. मी आज पुण्याला जात आहे, होकार आहे जाण्यासाठी. दुसरा आहे, दुसरं उदाहरण आहे नेहमी खरे बोलावे. नेहमी काय करावं? खरं बोलावं. याच्यासाठी काय आहे या वाक्यातून? होकार आहे, यालाच होकारार्थी वाक्य असे म्हणतात. चला तर पुढील पाचवा प्रकार आहे नकारदर्शक वाक्य. होकारार्थी म्हणजे काय? होकार आहे. नकारदर्शक वाक्य म्हणजे काय हे सर्वांना माहित असेल. नकारदर्शक म्हणजेच काय? ज्या वाक्यात नकार दर्शविलेला असतो त्यास नकारदर्शक वाक्य असे. नकार म्हणजे नाही, नाही हे वाक्यातून स्पष्ट सांगितले गेलेले आहे, यालाच नकारदर्शक असे म्हणतात. चला तर मग उदाहरण पाहूया म्हणजे आणखीन तुमच्या लक्षात येईल. कधीही खोटे बोलू नये. नये म्हणजेच काय तर नाही, मग कधीही खोटे बोलू नये. दुसरं आहे दुसऱ्याची निंदा करू नये. दुसऱ्याची निंदा करू नये. दुसरं उदाहरण आहे दुसऱ्याची चेष्टा करू नये. नये म्हणजेच नाही, तर ज्या वाक्यात नकार आहे ते नकारदर्शक, ज्या वाक्यात होकार आहे ते होकारदर्शक. हे झाले पाच प्रकार अर्थावरून पडणाऱ्या वाक्याचे, हे पाच प्रकार झाले. पुढील आहे विधानांवरून पडणारे वाक्याचे प्रकार, ते आहेत तीन. ते देखील आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये नक्की पाहूया. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा. बेल आयकॉनवरती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजेच तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन नक्की मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.